नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
गायिका संगीता विजय पाटील आयोजित स्वरसंगीत म्युझिकल ग्रुप प्रस्तुत लेकर हम दिवाना दिल या सदाबहार हिंदी चित्रपट गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर येथे नुकतेच करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पुण्याचे विभागीय आयुक्त I S doctor Chandrakant Pulkundwar, I P S doctor Rajendra Dahale, Limca record सन्मानित पारिजात चव्हाण, विभागीय सहआयुक्त डॉक्टर संजय कोलगणे, पत्रकार डॉक्टर राजेंद्र वाघमारे, आयोजिका संगीता विजय पाटील, सहआयोजक डॉक्टर अनिल कुलकर्णी, स्त्रीरोग तज्ज्ञ व मेडिकल सुपरिटेंडंट डॉक्टर विजय पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांचा सत्कार करून स्वागत करण्यात आले.
Doctor Chandrakantji Pulkundwar sir, I S अधिकारी, पुण्याचे विभागीय आयुक्त, आजचे चीफ गेस्ट, सायन्स कॉलेज नांदेडचे माजी विद्यार्थी डॉक्टर विजय पाटील आणि संगीता पाटील मॅम त्यांचा सत्कार करतायत. आदरणीय डॉक्टर चंद्रकांतजी यांचा सत्कार होतोय शाल, श्रीफळ आणि मेमेंटो देऊन. Thank you. यानंतर I P S अधिकारी, संचालक M I A Maharashtra doctor Rajendraji Dahale sir यांची विशेष उपस्थिती लाभली आहे. सायन्स कॉलेज नांदेडचे हे सुद्धा माजी विद्यार्थी आहेत, त्यांचा सत्कार डॉक्टर विजय पाटील आणि सौभाग्यवती संगीता पाटील यांच्या हस्ते हा सत्कार होतोय. डॉक्टर राजेंद्रजी डहाळे. शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह आपण त्यांना प्रदान करतोय. यानंतर professor T N Patil sir, मॅमचे वडील आदरणीय तुकारामजी नारायण पाटील, त्यांचं वय फक्त एकोणनव्वद आहे. ते खास या कार्यक्रमासाठी एकट्याने धुळ्याहून हा सगळा सफर करत करत पुण्यापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांचा सत्कार डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. Patil sir, eighty nine years, Sardar Vallabhbhai Patel University गुजरातचे टॉपर आहेत. M S C physics chemistry, H O D Guru Gobind Singh college Nanded, government engineering कॉलेजमधनं निवृत्त. आजच्या कार्यक्रमासाठी खास आवर्जून त्यांची उपस्थिती लाभली आहे. त्यांना असलेली संगीताची आवड आपल्या मॅम संगीता यांनी जोपासलेली आहे. त्यांच्या आई सौ नीलाबेन या महर्षी कर्वे कन्या प्रशालेच्या माजी विद्यार्थिनी. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन आपण डॉक्टर साहेबांचं जोरदार स्वागत करूया. आदरणीय डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते हा सत्कार होतोय. Doctor Tukaram Narayan Patil, just eighty nine. यानंतरचा सत्कार संगीता विजय पाटील यांचा आपण करणार आहोत. आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या आयोजिका, ज्यांनी ही सगळी या कार्यक्रमाची अप्रतिम निर्मिती केली आहे. सायन्स कॉलेज नांदेडच्या माजी विद्यार्थिनी आहेत, त्यांचा सत्कार डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार सर यांच्या हस्ते होतोय. पॅथॉलॉजी आणि फार्मसीमध्ये शिक्षण, Maharashtra topper fifth rank, she took abacus franchisee and was level two C L. Geetwe maternity आणि नर्सिंग ट्रस्ट हॉस्पिटलमध्ये चेअरपर्सन आहेत. पिताश्री प्रोफेसर टी एन पाटील यांच्याकडनं संगीताचे बारकावे त्यांनी प्राप्त केलेत. समाज क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. अनेक स्पोर्ट्समध्ये टी टी, बॅडमिंटन, कराटे, जलतरण स्पर्धेत. त्यांच्यानंतर अजून एक आपण सत्कार करणार आहोत. हा सत्कार डॉक्टर विजय पाटील यांचा आहे. ते स्वतः एम डी गायनॅक आहेत, निवृत्त मेडिकल सुप्रिटेंडंट. त्यांचाही सत्कार डॉक्टर साहेबांनी करावा अशी विनंती करतो. आजचे आपले चीफ गेस्ट डॉक्टर चंद्रकांतजी पुलकुंडवार सर यांना विनंती करतो मी की त्यांनी डॉक्टर विजय पाटील यांचा सत्कार करावा.
विठ्ठल वैद्य व बाळकृष्ण दुर्गे यांचा बेस्ट सायकलिस्ट म्हणून सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र आणि गुजरातच्या गायकांनी आपल्या सुरेल आवाजात गीते सादर केली. या कार्यक्रमासाठी अतिथी गायक म्हणून सचिन सोनटक्के होते. विविध शहरातल्या गायकांना घेऊन कार्यक्रम करण्याची संकल्पना संगीता पाटील व त्यांचे पती डॉक्टर विजय पाटील यांनी साकारली आहे. या कार्यक्रमात कृष्णा विजय पाटील, डॉक्टर ऐश्वर्या उदय पाटील, तेजल संदीप बागुल यांनी कार्यक्रमाचे व्यवस्थापन यशस्वीपणे केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आकाशवाणीचे प्रसिद्ध निवेदक सिद्धार्थ बेंद्रे यांनी केले.
तुम पास आए यूं मुस्कुराए, तुमने न जाने क्या सपने दिखाए.
तुम पास आए, यूं मुस्कुराए, तुमने न जाने क्या सपने दिखाए.
अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूँ हाय, कुछ कुछ होता है.
क्या करूँ हाय, कुछ कुछ होता है.
जी में आता है तेरे दामन में सर छुपा के हम रोते रहे, रोते रहे. जी में आता है तेरे दामन में सर छुपा के हम रोते रहे, रोते रहे. तेरी भी आंखों में आंसू की नमी तो नहीं.
तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं. तेरे बिना जिंदगी भी लेकिन जिंदगी तो नहीं, जिंदगी नहीं, जिंदगी नहीं, जिंदगी नहीं.
मैं दिन भर सोच में डूबूं, मैं रात में जागूं न सोऊं, तू ही दिल में रहता है ओ सजना. मैं दिन भर सोच में डूबूं, मैं रात में जागूं न सोऊं, तू ही दिल में रहता है ओ सजना. मैंने मैंने चूड़ी है खनकाई, अब तो आजा तू हर जाई, मेरी सांसों में तू है बसा ओ सजना, आ जाना तरसा, ओ सजना, आ जाना अब तरसा.
चैन गवाया मैंने, निंदिया गवाई, सारी सारी रात जागूं दूं मैं दुहाई. कहूँ क्या मैं आगे, नेहा लागे जीन लागे, कोई दुश्मन था ये मन मेरा, बन गया मैं जाके तेरा.
कोरा कागज था ये मन मेरा, लिख लिया नाम इस पे तेरा.
मी डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, विभागीय आयुक्त पुणे. आज आमची वर्गमैत्रीण संगीता पाटील यांनी लेकर हम दिवाना दिल हा एक संगीतमय कार्यक्रम इथं आयोजित केलेला होता. खरं तर म्हणजे आता पन्नाशी नंतर अशा पद्धतीने एखादा शौक जपणे आणि त्याला वृद्धिंगत करणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. अतिशय सुरेल आवाजात त्यांनी स्वतःही गाणं गायलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या दोन्ही मुलींनी आईपेक्षा वरचढ पद्धतीनं गाणं गाऊन प्रेक्षकांना सगळ्या मंत्रमुग्ध करून टाकलंय. खरं तर या सर्व उपक्रमाला सर्वच कलाकारांना खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांनी संगीताचा, गाण्याचा शौक बाळगणं हे अतिशय गरजेचं आहे. रोजच्या दैनंदिन ताणतणावातून मुक्त होण्यासाठी संगीत हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ज्या पद्धतीनं जीवन गाणे गातच राहावे आपण असं म्हणतो, त्याच पद्धतीनं सर्वांनीच गाणं गुणगुणत राहणं आणि जीवनाला सकारात्मक पद्धतीनं सामोरं जाणं ही या कार्यक्रमातून निश्चितपणे लोकांना संदेश मिळेल असं मला वाटतं. पुनश्च एकदा संगीताला खूप खूप शुभेच्छा.
सर, ना नांदेडचं तुम्ही ॲलुमनाय आहेत, कसं वाटतं सध्या?
नांदेडचे आमचे आमचे वर्गमित्र योगायोगाने आम्ही पुण्यामध्ये बरेचसे आहोत, सायन्स कॉलेज विशेषतः आमचं नांदेडचं, आणि सर्व वर्गमित्रांनी येऊन आज संगीताला शुभेच्छा दिला. कार्यक्रम अतिशय सुंदर आहे, सर्वांनी पाहावा असा आहे.
मी संगीता पाटील, माझा ऑर ऑर्गनायझर आणि सिंगर ह्या याच्यानी आजचा माझा फर्स्ट ऑर्गनाईज शो आहे आणि तिथे मला सगळ्या बाहेरच्या सिंगर्स मी इथं एक एक हिरे शोधून आणले असं वाटतंय मला. इतकी सुंदर गाणी झाली त्यांची सर्वांची, त्यांच्या सर्वांचे आभार. त्यांना मला साथ दिली सचिन सोनटक्के सर आणि असं अनिल सर आणि माझ्या फॅमिलीने मला खूप साथ दिली, सपोर्ट दिला हा प्रोग्राम एवढा सक्सेसफुल करण्यासाठी. आज असा हाऊसफुल झाला, एवढा बालगंधर्व भरलेला हाऊसफुल बघून फार समाधान, म्हणजे खूपच आनंद झाला की या सगळे नवीन सिंगर्स जे बालगंधर्वाला यांची गायची इच्छा होती या स्टेजवर, त्यांची पण इच्छा पूर्ण झाली आणि माझी पण इच्छा पूर्ण झाली. आज मला शो करायचा होता. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आणि एवढे सर्व ऑडियन्स आलेत, सगळ्यांनी खूप प्रोत्साहन दिलं, सगळ्या सिंगर्सला खूप त्यांनी म्हणजे प्रेरणादायी प्रेरणादायी झाला हा शो. धन्यवाद.
मी डॉक मी डॉक हा कार्यक्रम अत्यंत चांगला झाला. माझ्या सहचारणीने खूपच मेहनत घेतली त्याच्यासाठी. हे आपण नेहमी म्हणायचं असतं की कोणतरी पाठीवर असतं, पाठीमागे वगैरे काही नसतं, स्वतःची मेहनतच कामाला पडते. स्वतःने जे डेडिकेशन केलेलं असतं तेच कामाला पडलं. आणि तिची जी संकल्पना होती की आपण बाहेरच्या गावातला, बाहेरच्या शहरातल्या, विविध शहरातल्या लोकांना म्हणजे सिंगर्सला बोलवून आपण इथं प्रोग्राम सादर करू बालगंधर्वला. बालगंधर्वाच्या ठिकाणी, सभागृहाच्या ठिकाणी ह्या प्रोग्राम चांगला सादर करणं म्हणजे अतिशय यशस्वी झालेला प्रोग्राम म्हणता येईल.
मी संजय कुलकर्णी, सेवानिवृत्त उपायुक्त नियोजन, संगीत माझी कॉलेजमेट.
तिच्या आग्रहास्तव आम्ही कार्यक्रमाला आलोय, परंतु अतिशय सुंदर तिचा पहिला प्रयोग आहे हा म्हणजे प्रयोजनाचा, परंतु फार सुंदर कार्यक्रम केला. धन्यवाद.
हां, मी मिसेस समिधा कोलगणे आणि अ, संगीता तशी यांची मैत्रीण, पण अ, तिच्या सुरांमुळं अ, आता कुठलंच आमच्यामध्ये मला असं वाटतं की माध्यम नाही आहे उरलं. आणि अतिशय अ, छान, म्हणजे मागच्या एकच वर्षामध्ये आमचा तसा जवळून परिचय झाला आहे, पण ती जेही करतीये ते अतिशय छान करतीये आणि तिचा हा प्रवास सुरांचा आणखीनच सुरीला व्हावा या सदिच्छा आहेत तिला.
नमस्कार, मी सचिन वसंत सोनटक्के, मी प्रोफेशनल सिंगर आहे आणि आज खऱ्या अर्थाने म्हणजे संगीता मॅडमचे आभार मानावं तेवढं खरोखरच खूप कमी आहे, कारण त्यांनी पहिलाच त्यांच्या आयुष्यामधला एक पहिला असा निर्मिती संकल्पनेचा शो त्यांनी केला आणि एवढ्या चांगल्या कलाकारांना त्यांनी संधी दिली, स्टेज दिली, त्याबद्दल मी संगीता मॅडमचं प्रथम मी धन्यवाद मानतो. आणि जे काही इथं ऑडियन्स आले, इथं सर्व कलाकारांना ॲप्रिशिएशन दिलं, मोटिवेट केलं, त्या ऑडियन्सचं देखील मी मनापासून खूप खूप धन्यवाद. धन्यवाद, thank you.
Me doctor Anil Kulkarni, सहसंयोजक स्वरसंगीत या ग्रुपचा. महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणच्या अतिशय सुंदर गाणाऱ्या लोकांना शोधण्याचं काम संगीता विजय पाटील यांनी केलेलं आहे. आणि हा एक अभिनव प्रयोग होता की केवळ एकाच ठिकाणच्या गायकांना संधी न देता मुंबई, अहमदाबाद असेल, धुळे, सातारा अशा विविध ठिकाणांचे गायक इथे आज आपल्या बालगंधर्वमध्ये गायले, हे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. आणि दुसरं म्हणजे <clears throat> तीन विशेष मुलं, आपला हा मो मोहित पारखी, त्याचप्रमाणे प्राजक्ता लिमये आणि अभिनव, हे तीन मुलं इथे इतक्या छान पद्धतीनं त्यांनी आपली गायनकला सादर केली. आणि ह्या माध्यमातून आम्ही सामाजिक एक ऋण जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे केवळ मनोरंजन नाही तर या लोकांनासुद्धा व्यासपीठ मिळवून दिलेलं आहे. आणि या दृष्टीनं हा कार्यक्रम अतिशय छान झाला. याचं सर्व श्रेय संगीता पाटलांच्या फॅमिलीलासुद्धा आहे. त्यांच्यामुळं एखादा आयुक्त दोन तास इथं येऊन बसतो आणि I G D G सारखी माणसंसुद्धा येऊन बसतात, हे या कार्यक्रमाचं यश आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
नमस्कार, मी पारिजात चव्हाण, मी खानदेशातून आलेलो आहे आणि मला अतिशय अभिमानास्पद आज या ठिकाणी नमूद करावंसं वाटतंय की माझ्या खन खानदेशची एक भगिनी सौ संगीताताई पुण्यासारख्या या मोठ्या सिटीमध्ये येऊन पुण्यातल्या नव्हे तर पुणे, मुंबई, अनेक आजूबाजूच्या मोठ्या सिटींमधून गायकांचं सं संशोधन करून त्यांना स्टेज दिलं, त्यांना संधी दिली आणि खूप मोठी अभिमानास्पद गोष्ट आहे. कारण आमच्या खानदेशामध्ये आमचे कलाकार आहे खानदेशपुरता मर्यादित असतात, पण त्या स्वतः मर्यादित न राहता त्यांनी खानदेशात राहूनसुद्धा अनेक पुण्या मुंबईच्या अनेक कलावंतांना गोळा केलं आणि बालगंधर्वसारख्या एका मोठ्या स्टेजवर त्यांना संधी दिली. आणि पुण्यातल्या सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांचं मी मनापासून कौतुक करतो की त्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. संगीताताईंची मेहनत या ठिकाणी अत्यंत वाखाणण्याजोगी आहे आणि पुण्याच्या प्रेक्षकांना ज्याला आपण म्हणतो की त्यांना मुठीत धरणं सोपं नाही, पण तरीसुद्धा हा कार्यक्रम त्यांनी अतिशय सहजपणे यशस्वी करून दाखवला. म्हणून मी आमच्या समस्त खानदेशवासियांच्या वतीने संगीताताई आणि त्यांच्या सगळ्या परिवाराचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. Thank you.